नमस्कार, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, गोकुळ दूध संघाचं राजकारण कोल्हापूरच्या फारच गाजतंय. अध्यक्ष अरुण डोंगळे काय म्हणतात बघा, जर विद्यमान संचालकांनी, विद्यमान नेत्यांनी म्हणजे हसन मुश्रीफ आणि सतेज उर्फ बंटी पाटील यांनी माझ्यावर अविश्वास ठराव जर दाखल करायचा प्रयत्न जर केला तर ती त्यांची चूक असेल. कारण राज्य नेतृत्वाला डावलून त्यांना एकतर स्थानिक राजकारण असेल किंवा राज्याचं राजकारण असेल त्यांना करता येणार नाही. मित्रांनो, एक प्रकारे अरुण डोंगळे यांनी या दोघांना धमकी दिली असं तुम्हाला म्हणायचं नाही, मला म्हणायचं आहे तसं. गोकुळ दूध संघाचं संचालकपद मिळणं म्हणजे एक विधानसभा अध्यक्ष, विधानसभा सदस्यपद मिळणं म्हणजे आमदारपद मिळणं आणि त्यातही अध्यक्षपद मिळणं म्हणजे किती मोठी गोष्ट असेल विचार करा. <clears throat> गोकुळमध्ये संचालकपद मिळवण्यासाठी तालुका पातळीवरती जोरदार मारामाऱ्या असतात. एक लक्षात घ्या, 2021ला जी गोकुळ दूध संघाची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये बंटी पाटील आणि हसन मुश्रीफ यांच्या गटानं 21 पैकी 17 संचालकपद निवडून आणून सत्ता आपल्या हातात घेतली. 2021 पूर्वी एक हाती सत्ता होती ती महादेवराव महाडिक यांच्याकडं. त्यांनी सुमारे 25 वर्ष या गोकुळ दूध संघाच्या राजकारणावर, गोकुळ दूध संघाच्या सहकार्यानं जिल्ह्याचं राजकारण केलं. एक गोष्ट घडायची अशी की गोकुळ दूध संघाचा संचालक जो असेल त्याची आर्थिक ताकद मोठी असायची. त्याच पद्धतीनं त्या भागातल्या प्रत्येक गाव तिथं किमान एक दूध संस्था आहे आणि त्या दूध संस्थेचा ठराव घेण्यासाठी त्या संचालक मंडळ, स्थानिक संचालक मंडळ हे त्या गोकुळ दूध संघाच्या संचालक मंडळाशी जोडलं जायचं. परिणाम असा व्हायचा की एखाद्या विधानसभा मतदारसंघामध्ये जरी आमदार निवडून जरी आणता नाही आलता तर ती निश्चितपणे पाडू शकत होते, अशी परिस्थिती होती. त्यामुळं 2021 पूर्वी सलग जवळपास 25 वर्षे या जिल्ह्यावरती गोकुळच्या माध्यमातून महादेवराव महाडिक यांनी राजकारण केलं.
म्हणजे गोकुळचं संचालकपद किती तोलामोलाचं आहे, ते आमदारकीच्या तोलामोलाचं आहे, हे बंटी साहेब आणि हसन मुश्रीफ साहेब यांनी ओळखलं. 2014च्या निवडणुकीमध्ये बंटी साहेबांना कोल्हापूर दक्षिण या विधानसभा मतदारसंघातून शह देण्यासाठी महादेवराव महाडिकांनी आत बसून हालचाली केल्या होत्या. पडद्या पाठीमागील हालचाल, अर्थात त्या एकमेव कारणीभूत असं मी म्हणणार नाही, पण यानंतर मात्र बंटी पाटील साहेब आणि मुश्रीफ साहेब यांना असं वाटवलं, ही दुभती म्हैस जी आहे गोकुळची ही आपल्याकडं पाहिजे, आपण गाय म्हणू आणि आपलं ह्याच्यावरती राज्य पाहिजेत, असं त्यांनी हे ठरवून विनय कोरे, आबिटकर, खासदार मंडलिक, चंद्रदीप या सगळ्यांची मोठ बांधून महादेवराव महाडिक साहेबांना शह दिला आणि त्यांना दूध संघातून हटवलं. दूध संघातून हटवल्यानंतर त्यांचं राजकारण बऱ्यापैकी संपत आलं. आता 2021ला काय झालं बघा की 17 संचालक जे निवडून आले त्याच्यामध्ये अरुण डोंगळे सुद्धा म्हणजे बंटी पाटील आणि हसन मुश्रीफ यांच्याकडे आले. त्यांचं राजकारणाचं फारच गमतीशीर राजकारण आहे. 2021 पूर्वी ते नेहमी बंटी पाटील, आत्ता बंटी पाटील, पण ते नेहमी महादेवराव महाडिक साहेबांचा विजय असो म्हणायचे, म्हणजे महाडिक साहेबांच्याकडे होते. 2021ला त्यांनी आपलं पारडं बदललं आणि ते आले मुश्रीफ आणि बंटी पाटलांच्या गटाकडं आणि ते बंटी पाटील की जय असं म्हणू लागले. आता त्यावेळेला त्यांना पहिली 2 वर्ष विश्वास नारायण पाटील यांना गोकुळचे अध्यक्षपद दिलं, दुसरी 2 वर्ष अरुण डोंगळे साहेबांना दिली. आता दुसऱ्या 2 वर्ष, अर्थात यातली एक गोमही लक्षात ठेवली पाहिजे, ही दुसरी 2 वर्ष त्यांना मिळण्यापाठीमागं अजितदादांचा शब्दसुद्धा फार महत्त्वाचा होता, हे लक्षात घ्या. आणि ही 2 वर्ष आता संपत आली. 15 मेला त्यांनी राजीनामा देणं अपेक्षित होतं, पण त्यांनी राजीनामा दिला नाही. ते तत्पूर्वी मुख्यमंत्र्यांना भेटले धनंजय महाडिक साहेबांच्या, खासदार धनंजय महाडिक साहेबांच्या माध्यमातून किंवा त्यांच्या सल्ल्यानं, आणि तिथं सगळी चक्र फिरली, राजकारण फिरलं, हे दुधाचं राजकारण तिथं पेटलं. कारण <clears throat> धनंजय महाडिक साहेबांची एक सुप्त इच्छा असते की होती आहे की या संघावरती, या गोकुळ दूध संघावरती महाडिक साहेबांचीच सत्ता पाहिजे, ती महाडिक गटाची सत्ता पाहिजे, ते आपल्याकडं आलं पाहिजे. तेवढ्यासाठी त्याने असे केले की खांद्यावर बंदूक ठेवली ही अरुण डोंगळेंच्या आणि त्यांना गोकुळ दूध संघ हे आपल्याकडे येईल अशा पद्धतीनं त्यांनी चाली रचायला सुरुवात केली. पडद्यापाठीमागं वेगवान हालचाली होऊ लागली.
एक लक्षात घ्या, 2009ची या विधानसभेची किनार या सगळ्या लढ्याला आहे हेही विसरू नका. 2009 पर्यंत म्हणजे विधानसभा 2009ची तोपर्यंत बंटी साहेब आणि मुन्ना साहेब म्हणजे धनंजय महाडिक आणि सतेज पाटील या दोघांचं राजकारण हे एकत्रित होतं. पण 2009ला ते फिसकटलं आणि बंटी पाटील काँग्रेसच्या तिकिटावर उभं राहिले आणि त्यांच्या विरोधात खासदारकी सोडून खासदारकीला यश मिळालं नाही म्हणून धनंजय उर्फ मुन्ना महाडिक हे अपक्ष उभे राहिले. इथं वैर सुरू झालं. हे वैर व्यक्तिगत पातळीवर सुद्धा आलं आणि ज्या वेळेला बंटी साहेबांचा 5-6 हजार मतांनी विजय झाला 2000च्या निवडणुकीमध्ये, त्यावेळेला बंटी साहेबांनी असं ठाण मांडलं की आता महाडिक साहेबांना वजा करून, महाडिक कुटुंबाला वजा करूनच आपण पुढचं राजकारण करायचं. हे लक्षात ठेवा. आता फडणवीस साहेबांचा गोकुळ दूध संघातला इंटरेस्ट काय असा प्रश्न उद्भवतो. एक तर लक्षात घ्या, गोकुळ दूध संघ हा जिल्ह्याच्या आर्थिक नाड्या आहेत. घराघरात गोकुळचे दूध घालणारे सभासद आहेत. प्रत्येक गावात किमान एक दूध संस्था आहे. या माध्यमातून मतदारांचा संपर्क मोठ्या प्रमाणावर होतो आणि जो संचालक त्या भागातनं निवडून येईल त्याचं वजन त्या विधानसभा मतदारसंघामध्ये राहतं. दुसरी एक गोष्ट अशी होती, आर्थिक सत्तेबरोबरच ही राजकीय शक्तीसुद्धा या गोकुळ दूध संघानं महादेवराव महाडिक साहेबांना दिली होती आणि त्यामुळं त्यांना राज्यामध्ये 25 वर्ष सत्ता राखता आली हे सगळ्यांना माहिती आहे आणि ते सुद्धा गोष्ट फडणवीस साहेबांच्या लक्षात आलं. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी, आज घडीला <clears throat> Devendra Fadnavis हे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं भाजपचे मुख्यमंत्री आहेत. या राज्यातले, या राज्याचे मुख्यमंत्री आहेत ते भाजप त्यांचा पक्ष आहे आणि भाजप पक्षाच्या अंतर्गतच अजित पवारांचे गट आणि एकनाथ शिंदेचा गट येतो. म्हणजे जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आज काँग्रेसचा एकही आमदार नाही असं गृहीत धरा, म्हणजे निवडून आलेला नाही, 10च्या 10 आमदार हे विरोधी आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये जर देवेंद्र फडणवीसांना अशी म्हणजे जर त्यांना असं वाटलं, त्यांनी एखादा आदेश दिला नाही, आता अरुण डोंगळेंचा राजीनामा घ्यायचा नाही, जसं त्यांनी 15 तारखेच्या आत सांगितलं, तसं जर ठरलं तर ते घेऊ म्हणजे अजित पवार गट असेल किंवा एकनाथ शिंदे गट असेल, हे काहीही करू शकत नाहीत, हे लक्षात ठेवा. त्यांना देवेंद्र फडणवीसांचा आदेश धुडकावणं हे शक्य नाही, कारण बीजेपीच्या मेहरबानीवरतीच अजित पवार गटाने <clears throat> एकनाथ शिंदे गट आहे. आता डोंगळेंचा राजीनामा त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून ही दूध संघ आपल्या ताब्यात असावा, ही जी पूर्वीची म्हणजे महादेवराव महाडिक साहेबांनी जे राजकारण 25 वर्षे केलं तसंच आपण सुद्धा करावं अशी जर इच्छा धनंजय महाडिक साहेबांच्या मनात जर निर्माण झाली असेल तर अवघड नाही, ते शक्य आहे. पण हे शक्य होईल का? हे कशावरती अवलंबून आहे? हे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या, अजित पवारांच्या मनावरती अवलंबून. सर्वाधिक मत हे देवेंद्र फडणवीसांचं. देवेंद्र फडणवीसांना जर ही एक आर्थिक मोठी सत्ता, कारण हे असं आर्थिक मोठी सत्ता आहे, पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातलं सधन जिल्हा आणि या सधन जिल्ह्यातील गोकुळ दूध संघ ही एक मोठी आर्थिक संस्था आहे. 4-5 हजार कोटी रुपयाचं उत्पन्न हे सभासदांच्यापर्यंत जाऊन पुरतं, दर 10 दिवसाला मिळतं अशी परिस्थिती आहे. त्यामुळं या दूध संघावर आपली भारतीय जनता पार्टीची सत्ता असावी असं वाटल्यास नवल नाही, लक्षात घ्या. आणि धनंजय महाडिक साहेब हे जरी भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेले असले तरीसुद्धा देवेंद्र फडणवीस साहेब हे त्यांच्यावर पूर्णतः विश्वासून राहतील असंही सांगता येत नाही. आपल्या म्हणजे एक तर डोंगळे साहेबांचा राजीनामा न घेणे यांनी सांगितल्याप्रमाणे, पण त्याच्यातून फारसं काही साध्य होईल असं नाही. पण त्यांचा जर राजीनामा घेतला गेला आणि तर दोन शक्यता संभवतात. एक, धनंजय महाडिकांच्या मर्जीतला एक वर्ष राहिलेल्या एक वर्षासाठी संचालक करणं आणि भारतीय जनता पार्टीच्या म्हणजे सामान्य कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीला मानणाऱ्या एका संचालकाला गोकुळ दूध संघाची सत्ता देणं. आता देवेंद्र फडणवीसांच्या हातात ही सगळ्या गोष्टी आहेत. खरं तर देवेंद्र फडणवीस साहेब जे सांगतील त्या पद्धतीनं अजित पवार, अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांना वागावंच लागतं हे लक्षात घ्या. आणि याचाच फायदा घेऊन अरुण डोंगळेंनी आता जी बंडखोरी म्हणजे बंडाचं निशाण जे उभा केलं आहे हे त्याचाच फायदा घेऊन उभा आहे. पण जर डोंगळेंचा राजीनामा घेतला आणि जर भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात ही संस्था असावी म्हणून भाजपच्या एखाद्या सामान्य कार्यकर्त्याला संचालक जो झालेला आहे या संचालकाला जर अध्यक्षपद द्यायचं जर ठरवलं तर तेही शक्य आहे. अशा वेळेला या बंडखोरीचा ना डोंगळेंना फायदा होईल ना महाडिक साहेबांना फायदा. पण सत्ता आणण्याचे स्वप्न जे महाडिक साहेबांचं आहे, धनंजय महाडिक, ते बाकी अर्धा अधुरी राहील. <clears throat> कारण आज परिस्थिती अशी आहे, विनय कोरे साहेब असतील, चंद्रदीप नरके साहेब असतील, हसन मुश्रीफ साहेब असतील किंवा आबिटकर साहेब असतील, ही सगळी मंडळी ही भारतीय जनता पार्टीच्या आश्रयाखाली आलेल्या शिंदेसाहेब आणि अजित पवार गटामध्ये आहे. त्यामुळं त्यांना सगळ्यांनाच, अजितदादा असतील किंवा एकनाथ शिंदे असतील, यांना <clears throat> Devendra फडणवीसांचा जो आदेश असेल तो मानावाच लागेल हे लक्षात घ्या. त्यामुळं बंदूक जरी डोंगळेंच्या खांद्यावर ठेवले असेल तरी इच्छे साध्य होईल असंही नाही. आणि बाकी एक इंटरेस्ट जो भारतीय जनता पार्टीचा आहे की अशी मोठी सहकारी संस्था ही आपल्या भाजपच्या ताब्यात यावी आणि त्याच्यामध्ये त्याच्यावरती अध्यक्ष हा आपल्या भारतीय जनता पार्टीला मानणाऱ्या ह्या पारंपरिक त्या मांडणाऱ्या एका माणसाच्या हातात असावी असं वाटणं त्यांना साहजिक आहे. बघूया, उद्याच्या 20 तारखेला मुंबईमध्ये एक बैठक होते आणि या बैठकीमध्ये याचा अंतिम फैसला होईल अशी पद्धत आहे, अशी स्थिती आहे. त्यामुळं या येत्या 20 तारखेला मुंबईत जी बैठक होईल फडणवीस साहेबांच्याकडे, त्याच्यामध्ये याचा निकाल लागेल असं वाटतं. धन्यवाद. माझी ही पोस्ट आपल्याला कसं वाटली, कशी वाटली हे आवर्जून कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.